आता आपल्या समोर किती मुलं उभे आहेत? बारा जण उभे आहेत. किती जण उभे आहेत? बारा. आता आपण गट तयार करण्याचा एक खेळ घेणार आहे. मी जेवढे तुम्हाला बोटांची खूण करून दाखवेल दाखवेल तेवढ्या जणांचा गट तयार होणं गरजेचं आहे. तेवढेच जण एका एका गटामध्ये आले पाहिजेत. ठीक आहे. आता व्हेरी गुड. किती गुट किती गट तयार झाले? एक, दोन आणि तीन, म्हणजे बारा जण किती गटात विभागले गेले? प्रत्येक गटात किती जण आहे? चार जण. चला एकत्र या परत. आता मी काय केलं, मी जेव्हा तीन बोट दाखवले तेव्हा किती गट तयार झाले? चार बोट तयार झाले. Very good. बघा, जेव्हा दोन बोट दाखवले तेव्हा कितीचे गट तयार झाले? दोन दोनचे किती गट तयार झाले? बरोबर.